Beed मतदारसंघात मात्र जी काटेकीची टक्कर झाली होती ती काटेची टक्कर खरंच या ठिकाणी दिसून येत आहे. एकूण ज्या बत्तीस फेऱ्या आहेत त्यातील वीस फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. मागच्या तीन फेऱ्यामध्ये जर पाहिलं तर पंकजा मुंडेंनी जवळपास चोवीस पंचवीस हजाराची लीड घेतली होती आणि ती लीड रोखण्यामध्ये गेल्या दोन फेऱ्यामध्ये बजरंग सोनवणेंना यश आले. एकूण वीस फेऱ्या झालेल्या आहेत. वीस फेऱ्या अंती जर पाहिलं तर सोळा हजार चारशे ब्याऐंशीने पंकजा मुंडे लीडवर आहेत. विशेष म्हणजे परळी मतदारसंघाच्या फक्त चार फेऱ्या बाकी आहेत. परळी मतदारसंघाच्या मागच्या तीन चार फेऱ्याचा विचार केला तर एकतर्फी मतदान या ठिकाणी पडताना दिसतंय. दहा पंधरा बारा तेरा हजाराची लीड या ठिकाणी पंकजा मुंडेंना अ, मिळताना दिसते. ह्या चार फेऱ्यावर आता जे राहिलेले आहेत त्याच्यावर खूप डिपेंड आहे. वीसव्या फेरीमध्ये जर आपण पाहिलं तर Beed मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे प्लस आहेत. गेवराई मतदारसंघाचा विचार केला तर बजरंग सोनवणे पुढे आहेत. माजलगाव मतदारसंघाचा विचार केला तर पंकजा मुंडे पुढे आहेत. परळी मतदारसंघात पंकजा मुंडे पर पुढे आहेत. केज मतदारसंघात मात्र कुठेतरी चेंजेस होताना दिसते, तिथे बजरंग सोनवणे यांना आघाडी मिळते. आष्टीमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे, तिथं पंकजा मुंडेंना आघाडी होती, परंतु विसाव्या फेरीमध्ये तिथं आता बजरंग सोनवणे यांना आघाडी मिळत आहे. अशा एकूण वीस फेऱ्या फायनल झालेल्या आहेत आणि येणाऱ्या चार फेऱ्यामध्येच याचा निकाल कळणार आहे, कारण की चारच फेऱ्या आता परळी मतदारसंघाच्या बाकी आहेत.